कन्नड तालुक्यातील डोंगरगाव येथील 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांना डोंगरगाव ते मोहरा 3 किलोमीटर रोज चिखल तुडवीत पाण्यातून ये जा करावी लागते, शाळेत जावं लागते. त्यामुळे विद्यार्थी पालक चांगल्या दर्जाचा रस्ता बनवण्याची मागणी करतायत.
डोंगरगाव मोहरा अंधारी असा पूर्वीचा शिवरस्ता आहे. या शिवरस्त्याने 40 ते 45 विद्यार्थी चिखल तुडवत शाळेत जातात. त्यामुळे पालकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. रस्त्याअभावी शाळेत जाण्यासाठी उशीर होतोय, त्याचबरोबर आमचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलंय. शासनाने या रस्त्याचे मातोश्री पानंद रस्त्याअंतर्गत रस्ता मंजूर करून रस्त्याचे काम चांगल्या स्वरूपाचे करून द्यावे. तसेच या रस्त्यात एक नाला असून त्या ठिकाणी पाऊस आल्यानंतर रस्ता ओलांडणे कठीण होत असल्यामुळे येथे देखील सुविधा करून द्यावी अशी मागणी विद्यार्थी, शेतकरी, पालक आणि ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात येते. या रस्त्याचे काम न झाल्यास कायदेशीर मार्गाने रास्ता रोको आंदोलन करू असे विद्यार्थी आणि ग्रामस्थांनी सांगितलं आहे. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.
मी MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल कन्नड. आणि आता आपण सध्या डोंगरगाव मोहरा आंधळी हा जो शिवरस्ता आहे पूर्वीचा या ठिकाणी आहोत आणि आपल्यासोबत या ठिकाणी विद्यार्थी आहेत. रस्त्याअभावी त्यांचे खूप हाल या ठिकाणी होत आहे. तर हे विद्यार्थी आपल्यासोबत आहे, त्या ठिकाणी आपण जाणून घेऊ काय विद्यार्थ्यांचं मत आहे.
नमस्कार, माझे नाव शिवानी कारभारी आगरे. मी दहावीची विद्यार्थिनी. डोंगरगाव आमचे राहणारं गाव आहे आणि सातवीची शाळा आमची डोंगरगावमध्ये होती. त्यानंतर आठवीची सुविधा नव्हती, आम्ही मोऱ्याच्या शाळेत आलो. तर माझं असं मत आहे की या रस्त्याने आमची जाण्यायेण्याची अडचण आहे. चिखल असतो आणि जे पाऊस पडतो आमचे बॅगेमधले जे साहित्य आहे ते ओलं होतं आणि त्या कारणाने आमची शाळा पण डुबती. तर माझी अशी बोलण्याची हे की शासनाला आमचा रस्ता दुरुस्त करून द्या.
या ठिकाणी दुसरी पण विद्यार्थी आपल्याला काय सांगायला?
नमस्कार. आम्ही दररोज ह्या वाटाने जात असतो. कधी कधी पाऊस पडल्यामुळे आमचे साहित्य ओलं होतं, बॅगमध्ये दप्तर, पुस्तकां ते ओले होतात आणि
उशीर होतो शाळेत जायला.
शाळेत जाण्यासाठी उशीर होतो. येताना जर 4 वाजता शाळा सुटल्यामुळे पाऊस पडला की आम्हाला तो बाहेरून जाणारा येणारा रस्ता त्या रस्त्याने जावं लागतं. मग घरी जाण्यासाठी पण उशीर होतो आणि खूप चिखल असतो. तर माझी अशी विनंती, आम्ही सर्वजण 30-35 विद्यार्थिनी आहोत. तर कधी कधी मुलं तर जातात वाटाणूच, कोणची गाडी लागली की वाटाणे जातात. मग मुलींना तर तसं नाही, मुलींना जावंच लागतं. तर अशी विनंती आहे की हा रस्ता बनवून द्यावी.
बरोबर.
धन्यवाद.
या ठिकाणी सदस्य आहे तर काय सांगाल या ठिकाणी विद्यार्थी?
नमस्कार, मी कैलास आगरे. मी आमच्या शेतालगत हा रस्ता असून या रस्त्याची अवस्था खूप दयनीय आहे. खूप रस्ता खराब असल्यामुळे मी असं सांगतो की आमच्या डोंगरगावहून मोहरा येथे शाळेमध्ये जवळपास इयत्ता 8वी ते 12वीपर्यंत मुलं मुली 60 ते 70 विद्यार्थी विद्यार्थिनी जातात. मी प्रशासनाला अशी विनंती करतो की हा रस्ता पानद रस्त्यामध्ये का होईना या योजनेत टाकून हा रस्ता दुरुस्ती करण्यात यावा. आणि हा रस्ता मुख्य म्हणजे पिशोर अंधारी हा रस्ता शिवरस्ता आहे. यामध्ये कोणाचीही शेतकऱ्याची अडचण नाही आहे, तरी शासनाने हा रस्ता व्यवस्थित दुरुस्ती करून द्यावा. धन्यवाद.
तर या ठिकाणी शेतकरी, विद्यार्थी यांचं खूप नुकसान होत आहे, रस्त्याअभावी खूप हाल होत आहे. त्यांची मागणी आहे की पानंदा रस्त्यातून या रस्त्याचं या ठिकाणी दुरुस्ती व्हावी आणि आम्हाला शाळेसाठी चांगला रस्ता व्हावा, अशी मागणी या ठिकाणी विद्यार्थी सह ग्रामपंचायत करत आहे. MCN news प्रतिनिधी देवीदास थोरात, नाचनवेल, कन्नड.
ओके.